आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. जागतिक पाणथळ दिन निमित्ताने पक्षी मित्र मंडळाच्या वतीने गौरव पुरस्कार दोन हजार चोवीसचे आयोजन. नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्य रामसर स्थळ दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिन निमित्ताने पक्षी मित्र मंडळ नाशिक व निसर्ग पक्षी मित्र निफाड यांच्यातर्फे पक्षी जैवविविधता, निसर्ग, पर्यावरणाचे संवर्धन, संरक्षण व उद्बोधन करिता योगदानाबद्दल गौरव पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी स्वर्गीय विश्वरूप राहा, स्वर्गीय डॉक्टर विनय ठक्कर, दिगंबर गाडगीळ, डॉक्टर मोहन टेंबे, दत्ता उगावकर, अमोल दराडे, श्रीमती आशा वानखेडे वनरक्षक यांना शाल, मोमेंटो व फोटो फ्रेम देऊन गुणगौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अध्यक्ष पक्षीमित्र नाशिक मधुकर जगताप यांनी केले. अध्यक्ष निसर्ग पक्षी मित्र निफाड डॉक्टर उत्तमराव डेरले, डॉक्टर अनिल माळी यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी डॉक्टर उत्तमराव डेरले यांनी सर्व पक्षीमित्र, प्रेमी, गाईड, वन्यजीव अधिकारी, कर्मचारी, संरक्षण दल व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्याचा रामसर दर्जा टिकविण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करावे लागतील. विशेषतः परिसरातील तरुण गावकरी, शेतकरी यांनी या परिवाराचे संरक्षण व संवर्धन करण्याची जबाबदारी घ्यावी. विद्यार्थिनी येथील जैवविविधता यावर अभ्यास करून संशोधन करावे असे आवाहन केले. रिपीट घ्या. विद्यार्थ्यांनी येथील जैवविविधता यावर अभ्यास करून संशोधन करावे असे आवाहन केले. याप्रसंगी सरपंच अनिल सोनवणे, अमित खरे, विश्वनाथ दराडे, विनोद पाटील, डॉक्टर जयंत फुलकर, सतीश गोगाटे, नुरी मर्चंट, संजय भागवत, मिलिंद सावळे, आनंद बोरा, सोनीना लेले, राहुल बडगुले, चंद्रकांत दुसाने, गंगाधर आगाव, रुपेश शहा व व्ही एन नाईक महाविद्यालयाचे प्राध्यापक व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री बाळासाहेब अडसरे सर यांनी केले. आभार प्रदर्शन अनंत सरोदे यांनी मानलेत. ठाम मत मराठी न्यूजसाठी केदुराज देसले, नाशिक. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.